नमस्कार मंडळी, Gauri's Kitchen आणि बरंच काहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण एक झटपटीत बनणारी आणि healthy अशी रेसिपी बनवणार आहोत. त्याचं नाव आहे palakpanner. अतिशय खूप चविष्ट अशी बनते ही भाजी. अशाच प्रकारे बनवा. मी हे काही सात आठ पाकळ्या लसूणच्या ठेचून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी आपण एक ती दोन ते तीन चमचे आपण तेल घेणार आहोत. त्यानंतर जी आपण ठेचलेली जी लसूण होती ती आपण अशी मस्त परतवून घ्यायची तेलामध्ये. त्यानंतर एक मी टोमॅटो घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या अशा मस्त परतवून अशा टोमॅटो छानपैकी असा शिजेपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. तेलावरती छान असं सगळं परतवून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर आपण एक कांदा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा आपण बारीक चिरून कांदा घेणार आहोत आणि तोही आपण परतवून घ्यायचा आहे. थोड्याशा कढीपत्त्याची पानं, एक पाच ते सहा कढीपत्त्याची पानं आपण घेतलेली आहेत. या सगळ्याचं आपण वाटण करणार आहोत आणि वाटण करण्यासाठी हे आधी चांगलं छान परतवून घ्यायचं. कांदा टोमॅटो व्यवस्थित शिजला पाहिजे. त्यानंतर आपण पालक जो घेतला आहे तो एक मी साधारण पाव किलो पालक आहे, स्वच्छ धुवून चांगला चिरून घेतला आहे आणि तो आता आपण यात घालणार आहोत. पालक अतिशय खूप छान असतं, मुलांनाही अशा प्रकारे भाजी करून दिला तर मुलं नक्की खातील आणि healthy आहे, खूप सोपी रेसिपी आहे, झटपट बनते. असं छान पालक आता ही बघताना आपल्याला भरपूर वाटते, पण ॲक्च्युली जेव्हा ती नंतर शिजते, कोणत्याही पालेभाज्या अशा छो आळतात आणि मग थोडीशी बनते. आता ही बघा थोड्या वेळाने तुम्हाला दिसेलच. आपण असं छान असं पूर्ण मिक्स करून घेतली आहे. पालक लवकर शिजतो, त्यामुळे एक तीन चार मिनटंच आपण ठेवणार आहोत. हा बघा आता केवढीशी झाली आहे बघा <laughs> शिजल्यानंतर. एक तीन चार मिनटं मी छ छान शिजवून घेतली आणि त्यानंतर आपण यात पनीरचे तुकडे जस्ट मी टाकले आहेत, हे वाटण्यासाठी टाकले आहेत. त्यानंतर एका बाऊलमध्ये आपण मसाले म्हणजे त्याचे जे मसाले लागणार आहेत त्याची आपण छोटीशी अशी पेस्ट बनवून घेऊया. हे एक चमचा मी धण्याची पूड घेतलेली आहे, एक चमचा जिरं घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेलं आहे आपण, साधारण मी दीड दोन चमचे लाल तिखट घेते. हळद घेतलेली आहे चिमूटभर आणि चिमूटभर हिंग. असं सगळं आपण मिश्रण थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट तयार करून घेणार आहोत. लाल तिखट थोडंसं कमी प्रमाणात घेतलं आहे, त्याचं कारण असं की आपलं आपण जे पालकची जी आता प्युरी करणार आहोत त्यात जे आपण दोन मिरच्या घेतल्या होत्या हिरव्या तिखट, त्यामुळे ऑलरेडी मिरची भरपूर झालेली आहे, त्यामुळे लाल तिखटाचं प्रमाण थोडंसं मी कमी घेणार आहे. ही अशी छान अशी आपली पेस्ट तयार आहे. त्यानंतर आपलं जे काही आपण पालक जे शिजवून घेतलं होतं, टोमॅटो कांद्याची प्युरी आपण तयार करणार आहोत. आणि हे जे पनीरचे दोन तीन तुकडे मी घेतले, हे थोडंसं दाटसर व्हावं, प्युरी जी आपण बनवणार आहोत ती घट्ट व्हावी त्याकरता घेतलेलं आहे आणि छान मलाईदार बनते. आता आपण फोडणी करूया भाजीची. त्यासाठी एक दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. त्याकरता मी दोन चमचे जिरं घेतलेलं आहे, दोन छोटे चमचे जिरं घेतले आहे. आणि नंतर ही जी पेस्ट आहे आपण जी मसाल्याची पेस्ट केली ती आपण टाकणार आहोत. आणि ती हलकी परतवून बारीक गॅस करायचा, कारण मसाले जळायला नको, त्यामुळे आपण असं हलकं हलकं फिरवून घ्यायचं आहे. मसाले असे आपण चांगले छान परतले आहेत, एक मिनटं असं छान मसाला परतवून घ्यायचा आहे. तेल सुटलं आहे त्याला छानपैकी. आता त्यानंतर आपण ही जी प्युरी केली आहे पालकची ती आपण यात घालणार आहोत. ही अशी पूर्ण पालकची जी प्युरी आपण केली ती मस्त अशी दाटसर झालेली आहे. पनीर टाकल्यामुळे थोडासा घट्टपणा येतो त्याला. आणि असं छान फिरवून घ्यायचे, मस्त सगळे मसाले मिक्स करायचे त्याच्यामध्ये. अतिशय सुंदर लागते palakpanner, खूप सुंदर रेसिपी आहे, झटपट बनते पण. आणि थोडंसं आपलं जे मिक्सरमध्ये थोडं थोडं लागलेलं असतं त्यात थोडं पाणी घालून त्या प्युरीमध्ये टाकायचं. जास्त आपण पाणी घालणार नाही आहे, कारण मग काय होतं की आपलं खूप पातळ होते ग्रेव्ही, थोडीशी दाटसर हवी. आणि आपलं चवीपुरती मीठ टाकायचं आहे. हॉटेलपेक्षा खरंच खूप सुंदर बनते, खरंच प्रयत्न करा, ही ट्राय करा, ही रेसिपी अशीच बनवा, सेम हॉटेलपेक्षा छान बनते नक्कीच. आणि हे मी आता तुम्ही जे क्रीम असतं आपलं क्रीम मिळतं फ्रेश क्रीम मार्केटमध्ये जे मिळतं तेही घालू शकतात. मी ही साय होती घरामध्ये, जी दुधावरची साय असते ती मी ठेवली होती, ती मी घातलेली आहे. माझ्याकडे फ्रेश क्रीम नव्हतं आता अवेलेबल. त्यानंतर एक चमचा मी अमूल बटर घातलेला आहे आणि ही अशी आपण कसुरी मेथी अशी हातावर थोडीशी चिरडून अशी घालणार आहोत, एक चमचा साधारण. कसुरी मेथीने खूप छान फ्लेवर येतो भाजीला, सुंदर लागते. आणि सगळ्यात शेवटी आपण पनीरचे बारीक बारीक तुकडे टाकणार आहोत. आता पनीर जास्त वेळ शिजवायचं नाही, त्याचं कारण असं की पनीर नाही तर मग चिवट असं रबरासारखं चि चिवट चिवट होतं आणि त्यामुळे ते चांगलं लागतही नाही. म्हणून आपण पनीर जास्त वेळ शिजवणार नाही आहोत. एक साधारण दोन मिनटं, दोन ते तीन मिनटं आपण भाजीमध्ये पनीर शिजवून घेणार आहोत आणि त्यानंतर अतिशय सुंदर अशी आपली भाजी तयार तयार आहे. तुम्ही वरून फ्रेश क्रीम परत सजावटीसाठी टाकू शकतात. सुंदर हॉटेलपेक्षाही अतिशय सुंदर आणि चविष्ट लागते. एखाद्या रोटीसोबत, नानसोबत ही भाजी खरंच खूप छान लागते. माझ्याकडे चपात्या होत्या त्यामुळे आम्ही चपातीसोबत ती मी सर्व केली आणि सुंदर अशी आपली आजची रेसिपी झाली. नान, रोटी, चपाती, भाकरी सोबत खूप छान लागते, चविष्ट लागते. अशाच माझ्या छान छान रेसिपीज बघत राहा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.